पाकिस्ताननं गुडघे टेकत भारतीय वायुसेनेचे विंग कमांडर अभिनंदन यांना सोडलं, पण त्याआधीच पाकिस्ताननं त्यांचे व्हिडिओ, फोटो व्हायरल केले. यामागे पाकिस्तानची नेमकी रणनीती काय होती, कसं पाकिस्तान आपल्या चुकांमध्ये फसत गेलं, जाणून घेऊया या टीव्ही नाईनच्या स्पेशल रिपोर्टमध्ये.
भारतात विंग कमांडर अभिनंदन वर्धमान यांना पकडल्यानंतर पाकिस्तानातून व्हायरल झालेले हे व्हिडिओ. या व्हिडिओंमधून पाकिस्तानचा खुळेपणा सहज समोर येतो. पहिल्या व्हिडिओतून आपल्या वेडेपणाची सुरुवात करणाऱ्या पाकिस्तानचा मूर्खपणा अभिनंदन यांची सुटका करेपर्यंत सुरूच होता. खरं तर विंग कमांडर अभिनंदन हे पॅराशूटमधून खाली उतरताच भारताचं मिग ट्वेंटी वन पाकच्या भूमीत क्रॅश झालं. विंग कमांडर अभिनंदन पॅराशूटनं जमिनीवर उतरले. खाली उतरताच त्यांचा सामना अशिक्षित अडाणी गावकऱ्यांशी झाला. या गावकऱ्यांना त्यांनी विचारलं की मी कुठे आहे, भारतात की पाकिस्तानात? गावकऱ्यांनी पाकिस्तान हे उत्तर दिलं. त्यानंतर अभिनंदन यांनी भारत मातेचा जयघोष सुरू केला. त्यानंतर मात्र माथेफिरू पाकिस्तान्यांनी अभिनंदन यांच्यावर दगडफेक सुरू केली. विशेष म्हणजे पाकड्यांनी या मारहाणीचे फोटो आणि व्हिज्युअल्सही व्हायरल केले. पाकड्यांची चूक लक्षात येताच त्यांनी आपल्या चुकीवर पांघरूण घालण्याचा प्रयत्न सुरू केला आणि त्याच प्रयत्नात त्यांनी एक दुसरा व्हिडिओ रिलीज केला. या व्हिडिओत विंग कमांडर अभिनंदन हे चहा पिताना दिसत होते. म्हणजे ज्या पाकिस्तानमध्ये पहिल्या दिवशी त्यांच्यावर हल्ला झाला तिथेच आम्ही किती चांगले आहोत हे दाखवण्यासाठी पाकिस्ताननं हा व्हिडिओ तयार केला.
Also, the officers of the Pakistani army have looked after me very well. They are thorough gentlemen, starting from the captain who rescued me from the mob and from his jawan, from his soldiers, and thereafter uh, the officers into the unit which I was taken to. Okay. This is what I would expect my army to behave as, and uh, I am very impressed.
पाकिस्तानने एकोणीसशे एकोणपन्नासच्या जिनेव्हा कराराचं कोणत्याही परिस्थितीमध्ये उल्लंघन केलेलं नाहीये. त्यामुळे अभिनंदन हे प्रिझनर्स ऑफ वॉर होते आणि प्रिझनर्स ऑफ वॉरला नाईन्टीन फोर्टी नाईनच्या जिनेव्हा ॲग्रीमेंट प्रमाणे ज्या ज्या पद्धतीच्या सगळ्या सुखसोयी देणं गरजेचं असतं त्या त्या सगळ्या सुखसोयी त्यांना देण्यात आलेल्या आहेत. त्यांना कोणत्याही पद्धतीचं टॉर्चर करण्यात आलेलं नाहीये. हे दाखवण्यासाठी जाणीवपूर्वक अशा स्वरूपाचे व्हिडिओज तयार केले जातात. हे व्हिडिओज आंतरराष्ट्रीय समुदायाला दाखवण्यासाठी, त्याचप्रमाणे पाकिस्तानी जनतेला दाखवण्यासाठी केले जातात. परंतु पाकिस्तानमध्ये ते प्रपोगंडा स्टेट असल्यामुळे पाकिस्तान जाणीवपूर्वक अशा स्वरूपाच्या गोष्टी करतो आहे. परंतु पाकिस्तानचं हे दुटप्पी धोरण जगापासून किंवा भारतापासून लपलेलं नाही.
भारताच्या कूटनीतीनं अखेर पाकिस्तानला गुडघे टेकावे लागले. आधी चर्चेची मागणी करणाऱ्या पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी संसदेत विनाट अभिनंदन यांच्या सुटकेची घोषणा केली. पाकिस्तानात साठ तासांच्या मुक्कामानंतर अभिनंदन यांची वापसी झाली. पण त्याच वेळेस कुरघोड्या करणाऱ्या पाकिस्तानच्या डोक्यात पुन्हा नवी कुरघोड सुचली आणि त्यांनी अभिनंदन यांची मुलाखत घेण्याचं कारस्थान केलं. त्यासाठी त्यांच्या भारत वापसीला उशीर करण्यात आला आणि नेमकं नऊ वाजता भारतात आपल्या शूरवीर विंग कमांडरचं अर्थातच अभिनंदन वर्धमान यांचं मायदेशी स्वागत करत असतानाच पाकिस्तानच्या मीडियात वर्धमान यांची मुलाखत प्रसारित करण्यात आली.
कमांडर अभिनंदन भारतीय वायुसेना का मैं टारगेट।
एयरफोर्स ने मुझे बचाया।
अभिनंदन यांना वाघा बॉर्डरकडून घेऊन येत असताना पाकनं लाहोरमध्ये खास व्हिडिओ शूट करण्यासाठी ताफा अडवला.
उसके बाद मुझे अपना जहाज छोड़ना पड़ा।
भारत सरकार भारतीय मीडियावर आगपाखड करायला लावली.
रिजेक्ट करते ही पैराशूट खोला और मेरा पिस्तौल
इतकंच नाही तर पाकिस्तानी लष्कर माझ्याशी कसं गुणानं वागलं हेही रेकॉर्ड करून घेतलं. पण पाकिस्तानची ही चोरी सहज पकडली गेली,
बचाव के का सिर्फ एक ही साधन था, मैंने अपनी पिस्तौल गिरा दी। तो मैंने भागने की कोशिश की, मेरे पीछे लोग आए थे, उनका जोश काफी ऊंचा था।
कारण हा व्हिडिओ एडिट करण्यात आल्याचं अगदी सहज स्पष्ट होतं. या मुलाखतीच्या छोट्याशा भागातच तब्बल पंधरा कट आहेत, त्यावरून पाकिस्तानचा खोटारडेपणा उघड होतो. जागतिक व्यासपीठावर नाचक्की झाल्यानंतर खरं तर पाकिस्तानला सुधारण्याची संधी होती, पण अभिनंदन यांच्या अपमानाचे व्हिडिओ प्रसारित करत स्वतःची पाठ थोपटवण्यासाठी दबाव टाकत पाकिस्ताननं आपल्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतली. भारतासोबत लढण्याची हिंमत नसलेला आणि वारंवार तोंडावर पडणारा पाकिस्तान याहून वेगळं तरी काय करू शकणार, हेच या व्हिडिओतून पाहायला मिळालं. Bureau report, T V nine Marathi.
भारताचे विंग कमांडर अभिनंदन परत भारतात आले, पण ज्या पाकिस्तानच्या एफ सिक्स्टीन या लढाऊ विमानाला भारतानं नष्ट केलं त्या पायलटनंही पॅराशूटच्या आधारे स्वतःचा जीव वाचवण्यासाठी उडी घेतली. उडी घेतल्यानंतर हा पायलट सुखरूप होता, पण त्या पायलटला पाकव्याप्त काश्मीरमध्ये भारतीय समजून मारहाण करून मारून टाकल्याचा दावा आता करण्यात येतोय. लंडनमध्ये राहणारे वकील खालिद उमर यांनी फेसबुक पोस्टवर एक पोस्ट करून एफ सिक्स्टीच्या पायलटचा पीओकेतला नागरिकांच्या मारहाणीत मृत्यू झाल्याचं म्हटलंय. एफ सिक्स्टीन लढाऊ विमानाला पाकिस्तानी पायलट शहाजुद्दीन उडवत होते असंही सांगण्यात आलेलं आहे. खालिद उमर यांची पोस्ट हे पाहतोय आपण. पाकव्याप्त काश्मीरमध्ये विमानातून उडी घेतल्यानंतर पाकिस्तानी पायलट जिवंत होता, मात्र जमावानं त्याला भारतीय समजून खूप मारहाण केली. खालिद उमर यांची पोस्ट आपण पाहतोय ग्राफिक्सच्या माध्यमातून. आणि जेव्हा त्यांना माहीत पडलं हा पाकिस्तानी आहे, हा पायलट पाकिस्तानी आहे, त्यानंतर पायलटला शहाजुद्दीनला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. तो निवृत्त मार्शलचा मुलगा होता. दोन एअर मार्शलचे मुलं अभिनंदन आणि शहाजुद्दीन यांनी आकाशात लढाई लढली. दोघंही जमिनीवर पडले, पण एक जिवंत नाहीये. पाकव्याप्त काश्मीरमध्ये विमानातून उडी घेतल्यानंतर पाकिस्तानी पायलट जिवंत होता, मात्र जमावानं त्याला भारतीय समजून खूप मारहाण केली आणि जेव्हा त्यांना माहीत पडलं हा पाकिस्तानी आहे, त्यानंतर पायलट शहाजुद्दीनला हॉस्पिटलमध्ये दाखल देखील करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.